लोकशाहीमध्ये मतदानाचा टक्का वाढावा याकरता सुमित पंडित गेल्या 15 दिवसापासून चार्ली चॅपलिनच्या वेशभूषेमध्ये मतदान 100% व्हावं याकरता जनजागृती करत आहेत. आता शेवटच्या मतदानाच्या दिवशी त्याने अनोखी शक्कल लढवली होती. लोकांनी मतदानासाठी बाहेर पडावं याकरता त्यानं आपल्या माणुसकी सलून जटवाडा रोड इथं मतदात्यांची दाढी कटिंग मोफत आणि महिलांना शाल श्रीफळ प्रशस्तीपत्र देऊन समाजसेविका पूजा पंडित यांनी सन्मानित केलं.
सुमित पंडित शासनाच्या खांद्याला खांदा लावून जनजागृतीचे कार्य अनेक वर्षांपासून करत आहे. त्याने याआधी देखील मुलीचा जन्मदर वाढावा, मोफत वृक्ष लागवड करणाऱ्या दात्यांची आणि टॉयलेट बांधणाऱ्या दात्यांची सलून सेवा मोफत करत सैनिकांची चांदीच्या वस्ताऱ्याने मोफत सलून सेवा अशा विविध योजना त्याने राबवल्या आहे. छत्रपती Sambhajinagar शहरातील जास्तीत जास्त मतदात्यांनी मतदान करून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सुमित पंडित यांनी नागरिकांना केले. त्यानुसार त्यांनी माणुसकी सलूनमध्ये सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान करून आल्यावर दाढी आणि कटिंग मोफत करून देण्यात आली आणि मतदान केलेल्या महिलांचा शाल तसेच श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी 19 पुरुष आणि 26 महिलांचा यामध्ये समावेश होता.
आज मतदान जनजागृतीच्या निमित्ताने आम्ही माणुसकी सलून येथे मतदात्यांची मोफत दाढी कटिंग करून देण्याचं ठरवलं होतं. त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. ज्या दात्यांनी मतदान करून आलेले आहे त्यांनी आमच्या या माणुसकी सलूनमध्ये दाढी कटिंग मोफत करून एक आनंद द्विगुणित केला आणि महिलांचा देखील इथे सन्मान करण्यात आला. महिलांनी देखील खूप आनंद व्यक्त केला. जटवाडा रोड सहारा वैभव येथे छान प्रतिसाद आम्हाला या योजनेचा मिळाला. यामागचा आमचा जो उद्दिष्ट होता की जास्तीत जास्त दात्यांनी मतदान करावे, संविधानाचा आपला जो दिलेला अधिकार आहे, हक्क आहे, तो सर्वांनी बजवावा. याकरता आमचे ज्युनियर चार्ली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ सोनवणे यांनी देखील नागरिकांना सेल्फी काढून त्यांची माझं मत माझा अधिकार या हिशोबाने आम्ही जी मोहीम राबवली होती 15 दिवसापासून की मतदानाची टक्केवारी वाढावी, तर निश्चितच जास्तीत जास्त लोक मतदान करतील आणि आमच्या सलूनचा आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत लाभ घेतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि छान प्रतिसाद आम्हाला इथे मिळालेला आहे आणि लोकांनी दाढी कटिंग करून एक वेगळा आनंद व्यक्त केला आहे, तो जगण्यासाठी पुरेसा आहे आणि आम्हाला त्यातून समाधान वाटतं. माणूस.
नमस्कार, मी समाजसेविका सौ पूजा सुमित पंडित. आमच्या माणुसकी सलूनमध्ये जे दाते मतदान करतील त्यांची दाढी कटिंग आज मोफत होती आणि बऱ्याचशा व्यक्तींनी आज दाढी कटिंगही केली, सलूनमध्ये केली व माणसाची दाढी कटिंग मोफत व महिलांसाठी काय तर आम्ही महिलांचाही इथे सन्मान केलेला आहे. ज्या महिलांनी मतदान केले त्यांचा आम्ही इथे शाल व श्रीफळ देऊन सत्कारही केलेला आहे.
म्हणतात ना, पुरुषाच्या बरोबरीला जसा महिलांचाही अधिकार आहे, त्याचप्रमाणे त्याच म्हणीप्रमाणे आम्ही आज पुरुषांची जशी दाढी कटिंग मोफत केली तसेच स्त्रियांचाही सत्कार केला. अशा वेगवेगळ्या योजना आमच्या सलूनमध्ये चालू असतात.
वेगळ्या प्रकारचा छंद, समाजसेवेचा छंद. जर छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठे एखादी मनोरुग्ण व्यक्ती असेल किंवा कुठल्याही प्रकारचे वेडसळपणा करीत लोक जनतेला त्यापासून तकलीफ होत असेल, अशा व्यक्तीला कुणीही कुठल्याही क्षणी कधीही फोन जर केला तर ती व्यक्ती आवर्जून प्रत्येक ठिकाणी धावून जाते आणि त्या मनोरुग्ण व्यक्तीचे ते स्वतःहून संपर्क करून आणि त्यांचं इथंच नाही भागलं तर ते प्रत्यक्षात पोलीस डिपार्टमेंटला कळून किंवा वैद्यकीय अधिकाऱ्याला कळून त्याचे पूर्ण जबाबदारी स्वतःवर घेतात आणि ते येऊन त्यांना औरंगाबाद घाटी रुग्णालयामध्ये जर शक्य होत नसेल तर पुण्याच्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आजपर्यंत पेशंट नेलेले आहे. आणि खरोखर त्यांचा एक माणुसकी ग्रुपच्या वतीनं एक चांगल्या प्रकारे एक प्रयोजन त्यांचं चालू असतं. ज्या ज्या काही काही स्पर्धा होतात शहरामध्ये त्यांच्या माणुसकी ग्रुपचे त्यांनी गौरवचिन्हसुद्धा दिलेले मला आढळून आले. वैयक्तिकरित्या त्यांनी मलासुद्धा म्हणजे भूषण पुरस्कार देऊन त्यांनी गौरव केलेला आहे. खरोखर त्यांनी आज छत्रपती संभाजीनगर म्हणजे लोकसभा विधानसभा लोकसभेचे जे मतदान चालू आहे सध्या, त्या मतदानाच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक त्यांच्या सलूनच्या माध्यमातून त्यांनी एक चार्लन चापली यांनी एक हे केलेलं आहे, एक मुखवटा व्यक्त करून ते मतदान करा असं जनजागृती करीत आहेत. आणि त्यांच्या दुकानामार्फत सुद्धा त्यांनी एक चांगल्या प्रकारे एक योजना राबवली आहे. त्यांनी कटिंग दाढी वगैरे फ्री ठेवलेली आहेत आणि महिलांचा देखील त्यांनी सत्कार केलेला आहे. ज्या महिलांनी मतदान केलं त्या महिलांना त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांनी शाल श्रीफळ देऊन किंवा शाल देऊन त्यांचा हे केलं आहे, गुणगौरव पुरस्कार केला. त्याबद्दल मी वैयक्तिकरित्या त्या सलून ग्रुपचे व आमचे मित्र सुमित पंडित यांचे आभार व्यक्त करतो.
मी आज मतदानासाठी आले आणि मला मी उत्स्फूर्तपणे मतदान केलंय आणि तिथे चार्ली चापली हे आलेले होते, यांनी मला इकडे बोलवलं. माणुसकी पंडित बंधूचे माणुसकी सलूनमध्ये इथे आमचा मतदान केलं म्हणून शाल देऊन स्वागत केलंय आणि जेंट्ससाठी पण त्यांनी काही ठेवलेले स्कीम. तर धन्यवाद आणि सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे. हा आपला संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे, तो सगळ्यांनी करायला पाहिजे. कोणालाही करा पण मतदान करा.
तुमचं नाव काय ताई?
माझं नाव Savita Madhukar Athole, Tulsi Institute of Computer Technology हे आमचं MSIT centre आहे, MKCLचं.
माणुसकी समूहातर्फे पुरुषांची दाढी कटिंग मोफत आणि महिलांचा सन्मान. आज तुमचा मतदान केलं म्हणून सन्मान झाला, त्याबद्दल तुम्ही काय आनंद व्यक्त कराल ताई?
मला खूप म्हणजे छान वाटलं. मी आले आणि मला डायरेक्टली यांनी घेऊन आले इकडे आणि म्हणे इकडे तुमचं स्वागत आहे, मतदान केलं म्हणून. <laughs> खूप छान वाटलं मला त्यांनी.
धन्यवाद, धन्यवाद. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव उज्ज्वला संजय अहिरे.
तुमचा इथे सन्मान झाला अचानक, काय सांगाल ताई तुम्ही?
असं म्हणजे एकदम तर काय की छान वाटलं, खूप छान वाटलं.
छान वाटलं त्यांना, म्हणजे कल्पना नव्हती केलेली.
आणि मतदान करणं हे तर आपला संविधानाने दिलेला अधिकार आहे, तर ते सर्वांनी केलंच पाहिजे असं माझं मत.
धन्यवाद ताई.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.